पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाजवळील घारगाव स्टॅन्ड ते कोठा गावठाण रस्त्याचे काम मागील काही दिवसापासून संथ गतीने सुरू आहे. रस्ता पूर्णतः धुळीने माखलेला असून रस्त्यावरील धूळ स्वच्छ न करता अथवा रस्त्याची लेवल न करता हा रस्ता डांबरीकरण करण्याचे काम संबंधित ठेकेदाराने सुरू केले आहे. रस्त्यावर केवळ खडी व डांबर अंथरून अतिशय निकृष्ट दर्जाचा रस्ता करण्याचे काम सुरू आहे. अक्षरशः हा रस्ता हातानेही उकरला जात असल्याची स्थिती आहे. यामुळे लगेचच या रस्त्यावर पुन्हा खड्डे तयार होतील अशी स्थिती आहे. घारगाव रस्ता अत्यंत निकृष्ट होत आहे याची कल्पना लोकप्रतिनिधींना असताना देखील लोकप्रतिनिधी गप्प का, असा सवाल येथील नागरिकांनी उपस्थित केला आहे. एवढेच नाही तर ठेकेदारांची पाठराखण लोकप्रतिनिधी करत असल्याचा आरोप देखील ग्रामस्थ करत आहेत. संबंधित विभागाने रस्त्याची चौकशी करावी अशी मागणी दूध संघाचे व्हाईस चेअरमन सुभाष पाटील आहेर, बाजार समितीचे माजी संचालक रमेश काका आहेर, दादा पाटील आहेर, तानाजी आहेर, सलीम शेख, रमेश आबा आहेर, रोहिदास आहेर, दत्तात्रय गाडेकर, सचिन आहेर, सचिन गाडेकर, करण मंडलिक, दौलत आहेर, रोहिदास धात्रक, पोपट पोखरकर, चंद्रकांत पिसाळ, लक्ष्मण धात्रक, बाबासाहेब आवटी यांसह ग्रामस्थांनी केले आहे. कानोसा न्यूज, घारगाव.
गारगावमध्ये सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन जेव्हा ह्या घारगाव कोटी रस्त्याची दुर्दशा पाहिली, त्या रस्त्याची दुर्दशा पाहिल्यावर असं वाटतंय प्रशासन यांचं लक्ष ह्या कामावर आहे किंवा नाही याची काही खात्री पटत नाही. खरं म्हणजे घारगाव कोटी रस्त्याची जर अवस्था पाहिली, स्वातंत्र्य मिळून 50-60 वर्षे झाली, परंतु आपल्याला या ग्रामीण भागातील रस्त्याची सुधारणा मात्र आत्तापर्यंत कोणत्याही प्रतिनिधीने योग्य त्या परिस्थितीमध्ये करण्याचा प्रयत्न केलेला नाही. एवढं करत असताना यावर्षी नामदार अजितदादा पवार यांनी दिलेल्या निधीमुळं घारगाव कोटी रस्ता मंजूर झाला आहे, परंतु अकार्यक्षम प्रशासन आणि प्रशासनाचं संबंधित खात्याचं दुर्लक्ष, त्यामुळं जो कॉन्ट्रॅक्टर काम करतोय त्या कामाची क्वालिटीचा विचार करता अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम इथे चाललेलं आहे. वारंवार तक्रार करून सुद्धा क्वालिटी आणि क्वांटिटीचा कुठं ताळमेळ लागत नाही. तक्रार करून सुद्धा अधिकारी याकडे लक्ष देत नाही. याचा मात्र निश्चितपणे सांगायला हरकत नाही. याच्यामध्ये नेमकं काय अडलेलं आहे याचं काही उलगडा ग्रामस्थांना झालेला नाही. घारगाव कोठे रस्ता हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असून आता काम रस्त्याचं चालू आहे. पूर्वी जो डांबरी रस्ता होता त्या डांबरी रस्त्याचं उत्खनन न करता त्यावर खडी टाकली. खडी टाकल्याच्या नंतर खडी टाकल्यावर त्याचं कॉम्पॅक्शन करणं गरजेचं आहे. चांगल्या पद्धतीचं कॉम्पॅक्शन करून त्याच्यावर डांबर टाकलं पाहिजे आणि BBM झाला पाहिजे. पण BBM करताना ज्या अटी शर्ती आहेत, ज्या स्पेसिफिकेशन आहे त्याचा विचार न करता संबंधित अधिकारी यांचं दुर्लक्ष असल्यामुळं संबंधित कॉन्ट्रॅक्टर काम योग्य त्या पद्धतीने करत नाही. याचा निषेध म्हणून आम्ही आज येथे जमलेलो आहोत. जर या रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे झालं नाही तर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना कल्पना देऊनही त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर आम्ही घारगाव ग्रामस्थ आणि पण घारगाव ते कोठेमधली जेवढी ग्रामस्थ असतील तेवढी ग्रामस्थ एकत्र येऊन पुन्हा नाशिक हायवे रस्ता अडवू हा इशारा संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित खात्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता असतील, उपअभियंता असतील यांना देतो.
पुणे नाशिक हायवेपासून पश्चिमेकडे जाणार, कोठ्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे त्याचं 1.5 किलोमीटरचं काम मला वाटतं अंदाजे 1 कोटी 10 लाखाच्या आसपास ही निविदा या ठिकाणी आमदार लहामटे साहेब आमदार असताना त्या मुर्तडक या कॉन्ट्रॅक्टरला दिली होती. परंतु रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. वेळोवेळी सांगून सुद्धा हा कॉन्ट्रॅक्टर आमचा ऐकत नाही. संबंधित अधिकारी जे खडाड साहेब आहेत त्यांना सुद्धा आम्ही वारंवार फोन केले, परंतु ते सुद्धा याच्याकडे दुर्लक्ष करता याचं वाईट वाटतं. नाशिक विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांना सुद्धा वारंवार आम्ही कल्पना दिली, परंतु कोणी इकडे यायला मागत नाही. नेमकी याच्यामध्ये चाललंय काय बाबा, काय चिरीमिरीचं काम आहे का काय? तर आम्ही ग्रामस्थ वेळोवेळी आता या ठिकाणी गेली 40 वर्षापूर्वी हा रस्ता झाला होता, त्यानंतर कोणत्या प्रकारचं डांबरीकरण या रस्त्यावर झालं नाही. कित्येक कोट्याकडे आणि या ठिकाणी एक येडूआई हे पर्यटन स्थळ आहे. एप्रिल महिन्यामध्ये बरेचसे भक्तमंडळी या ठिकाणी त्या देवीला जातात, परंतु हे काम दर्जात असल्यामुळं कितीतरी जणांचे पाठीचे मणके कामातून गेले आणि या पाठीच्या मणके तक्रार घेऊन आम्ही लहामटे साहेबांकडे गेलो आणि त्यांनी या रस्त्याकरता हा निधी उपलब्ध करून दिला. परंतु त्यांनी जो कॉन्ट्रॅक्टर दिला आहे हा मुर्तडक काहीच कामाचा नाही. निकुसाचा मुरुम म्हणून माती आणायची आणि अक्षरशः डांबर जे टाकले ते असं अंगणामध्ये सडा शिंपल्यासारखं डांबरवर टाकून दिलं. अक्षरशः ती खडी सुद्धा त्यांनी त्याला चिटकली नाही. वास्तविक पाहता पूर्वीचं डांबरीकरण आहे ते पूर्ण उखडून काढलं पाहिजे, तसं न करता केवळ JCBच्या पंजाने ते वर काढून काढलं, त्याच्यावरती खडी पसरून दिली. उगाच काहीतरी थोडंसं डांबर शिंपडलं आणि त्याच्यावरती खडी टाकली आणि खडीवरून सुद्धा हा थोडंसं डांबर टाकले आणि जवळजवळ या ठिकाणी अर्धा किलोमीटर अंतरामध्ये त्या ठिकाणी ते खड्डे पडले. कितीतरी लोक या कोठ्याकडे जाणारे, कितीतरी जोडपी हे कितीतरी त्या दिवशी रात्री या ठिकाणी त्या आंब्याजवळ या ठिकाणी त्या चढायला पडली. ही कल्पना आम्ही मूर्तडक सुद्धा दिली, परंतु मूर्तडक या ठिकाणी कोणत्या प्रकारचं गांभीर्य घेत नाही. आम्ही वारंवार सर्व ग्रामस्थ या ठिकाणी वेळोवेळी मागणी करतो, परंतु अक्षरशः या ठिकाणी आमच्या या मागणीला खेराची टुपली दाखवली जाते, याचं वाईट वाटतं. कारण या ठिकाणी आज या ठिकाणी अजितदादा पवार यांनी हा निधी उपलब्ध करून दिला, चांगलं काम व्हावं प्रत्येकाची मागणी असते, परंतु हा मूर्तडक हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे हा अक्षरशः एकदा त्यांनी आतापर्यंत अशा प्रकारचं कोणतं काम केलेलं नाही, मग त्याला हे काम दिलं कसं बा?
अनुभव नाही.
याला अनुभव नाही हे काम करण्याचं, रस्त्याचं काम, त्याला हे काम दिलं कसं? वारंवार आम्ही तक्रार घेऊन जायचं, परंतु तो माणूस या ठिकाणी आम्ही आलो का कुठेतरी 500 मीटर लांब जायचं, तिकडे फोन बोलत बसायचं. म्हणजे एकदम अशा प्रकारचं या कुसाचं काम चालू आहे, आता बी तसंच काम चालू आहे. म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आज या ठिकाणी आम्ही या रस्त्याच्या कामाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही ओरड करतोय. नक्कीच या ठिकाणी अधिकारी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाशिकच्या असू द्या, संगमनेरच्या असू द्या, अकोले संगमनेरच्या असू द्या, कोणत्याही अधिकारी इथं आल्याशिवाय आम्ही कोणत्या प्रकारचं काम चालू करून देणार नाही.
अधिकाऱ्यांनी येऊन भेट दिल्याशिवाय आम्ही
कृपया क्वालिटी कंट्रोल. आणि आता या ठिकाणी आमचे रस्त्याचे काम करणे सुभाष पाटील माझे कॉन्ट्रॅक्ट आहेत, आम्हाला काही रस्त्याचे का ती निविदा पूर्ण माहिती आहे, पण त्याला सगळी निविदा माहिती आहे. वारंवार त्यांनी सुद्धा या ठिकाणी तक्रार मांडली, पण त्यांच्या सुद्धा या सुद्धा त्यांनी केरा टुपी दाखवल्या कॉन्ट्रॅक्टरनी. अशा प्रकारचा मुजोर असा कॉन्ट्रॅक्टर आहे का ज्यांनी या ठिकाणी सुद्धा माती मुरुम वापरला, खडी व्यवस्थित टाकली नाही, काहीतरी डांबर भरून असं शिफारस केलंय आणि दिलं पसरून झाला मोकळा. आणि नेमके तो काय करतो, लोकांना काम दिसावं म्हणून मंगळवारचं काम चालू करतो. जिथं रहदारी जास्त त्यावेळेला मंगळवारचं काम चालू, सोमवार मंगळवार, इतर दिवशी तो कधी गायब होतो. म्हणून ह्या जी रस्त्याबाबत जी आमची तक्रार आहेत, हे तक्रारी नक्की सोडून झाले पाहिजे. आज आमच्या या रस्त्याच्या तक्रारी सोडून न झाल्यास आम्ही हे काम चालू करून देणार नाही. त्या कॉन्ट्रॅक्टरने द्यावं, संबंधित अधिकाऱ्यांनी वरिष्ठ नाशिकच्या अकोले संघ सर्व अधिकारी इथे यावं, संगमनेरच्या सर्व अधिकारी इथे यावं.
संगमनेरचे.
आमची तक्रारीची पहिले आमची तक्रार ऐकून घ्यावी आणि त्याशिवाय आम्ही हे काम चालू करणार देणार नाही, अशी प्रकारची ग्वाही आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आपला देत आहोत.
ही बाईक आमदाराला पाठवतो.